नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज अमरापूरला एक आदात एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या अमरापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. तर मित्रांनो, या अमरापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी पुन्हा नोंदवण्यात आली आहे. त्यामुळे बकासूर व लेंगरेचा शिकऱ्या पुन्हा नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या अमरापूर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर व लेंगरेचा शिखरा दुसरा गट क्रमांक पंधरामध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मौल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरला व लेंगरेकरांच्या शिखऱ्याला अमरापूर मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.